हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आम्ही आलो मस्त पार्टी करण्यासाठी नदीवर. तर हे नदी आहे काटेपूर्णा नदी. तर सर्वजण जेवण करून राहिले, दिसत असतील तुम्हाला. हे पहा, सर्वजण पंगत बसली, फक्त आता मीच राहिली जेवायची. तर मी पण आता जेवण करून घेतो. मस्त मी चिकनची भाजी केली, तुम्हाला दाखवतो ना, तुलाही दाखवून देतो ना मी. हे पाहिजे तसं मस्त मी चिकनची भाजी केली. हे चूल दिसते ना, सध्या गरम गरमच आहे, वाफ दिसत असेल तुम्हाला, नसीन दिसत ते पण दाखवून देतो तुम्हाला. एकदम गरम गरम आहे, वाफ निघू राहिली. इथंच भाजी केली चिकनची, पसारा दिसत असेल तुम्हाला. लेकरायले कुरकुरे गिरकुरे खायला आणले सर्व. आयुषसाठी मी फिक्की चिकनची भाजी ठेवली होती ते तुम्ही त्याला खायसाठी. एवढं फिट झाकण कोणा लावलं हो माई या डब्याले? हे आशूले घे, हे घे आयुष, फिक्की चिकनची भाजी. हो हो, तर चला आता मी पण जेवण करून घेतो मंडळी. सर्वजण जेवणाला बसले, मी पण जेवतो. तर मंडळी या मस्त जेवण करण्यासाठी चिकनची भाजी. आयुषचे पप्पा हात धुऊ राहिले, झालं त्याचं जेवण. काका पण आले, काका बकऱ्या चारत असतात. बाबा गेले तिकडे बकऱ्या पाहायला काकाच्या. ते पण तिकडे काकाच्या बकऱ्या आहेत. बाबांना जेवण केलं, बाबा गेले आता. कुठे रे खेकडा? भलकाईच लावतले काय? खरंच खेकडा आहे काय? पाहू दे ना ते खेकडा. अरे हो रे, खरंच खेकडा आहे, जिवंत आहे रे. ते कसं बाबू डसत असते तर थांब, हात काढ हात काढ, डसत असते. ते हे नांग्या असतात का नाही? हे नांग्या हे डसते बरं बाबू.
शंभर टक्के.
आरू डसते ते. कायचे लेकर ऐकतात.
एक नागी तुटली.
बापा
आता रस्ते का मम्मा?
आता नाही डसत, नांग्या काढल्या की नसते डसत.
हे असतात का ते नागे?
ते नसतात, ते पाय असतात. सर का कर रे, थांब रे, भेते रे तो.
अबे पाण्यात टाक, पाण्यात.
आईन माई बहीण आता भांडे धुऊ राहिली, मी भाजी केली, आता ते भांडे धुऊ राहिले. आम्ही जेवण खावणं केले तर
पाहिजे.
इंधन पण आणून ठेवलं होतं मी. रस्त्यानं आली, म्हटलं आता आपल्याला पार्टी करावंच लागते, तर रस्त्यात मला इंधन दिसलं, मी इंधन पण घेऊन आली. स्टॉल मा पडला आता सगळा घेतो. ते टाकीचे दिसते ना, ते वॉटर सप्लाय आहे. विहीर विहीर आहे ते, वॉटर सप्लाय असते ते तिथं. आयुष आणि दीदी काय, आयुषचे पप्पा आणि दीदी काय करू राहिली काय माहित, काय करू राहिले हो? मासे पाहू राहिले का? या नदीत खेकडे असतात काय बे?
एवढा मोठा खेकडा गेला आता.
हा काय या पाण्यात नाही जातात का लगेच खेकडे? गोट्या खाली असतात वाटते ना हो खेकडे. तू पकडता काय खेकडा? आयुषचे पप्पा म्हणतात त्याच्यात खेकडा गेला म्हणतात, पाण्यात दिसू राहिले खेकडे. मासे आहेत मस्त, एवढा मोठा मोठा मासा आहे याच्यात. कुठे दिसला रे खेकडा? खेकडा कुठे दिसला? ते आणला का खेकडा?
किती आहेत किती आहेत?
तर चला आता मी गेटाचं म्हणजे गेट आहे धरणाचं, तिथं जातो. कोणाचं आहे वावर? ते कोणाचं आहे? काका म्हणतात मस्त तिकडे फुलाचा वावर आहे म्हणतात, जा म्हणतात तिकडे. लय खोल आहे बरं बे, लय खोल आहे. हो चला घरी, गाडी येऊन फिरून राहिला तर तर चला मंडळी, आता सर्व आम्ही पॅक केलं. आता घरी जायचा टाइम झाला, लय वेळ लेकरांना आंघोळा केला, निघतो आता घरी. चल बाई, झालं का? भाजी सांडू राहिली का? हो, ते पडीच पकडायला लागत होती ना, भाजी उरली म्हणून आईने डब्यात बांधून घेतली. चल, आणखीन काही राहिलं का रे बा कोणाच्या? फक्त इंधनच राहिलं होती, काही नाही होत. इंधन आता कोणी पार्ट्या करायला येते, इंधन द्यायच्या कामा पडते आता. नाही काय? अहो बाई, आम्ही इथून आलो वाटतं बाई, इथून आलो काय का लेकराच्या चपला ठेवला तिथे आता लेकरं खेळत होते. मला चप्पल चालता नाही राहिलं, चप्पल आहे लेकरं आंघोळा करून. अहो, ते ठेवते चप्पल आहे, यांना चालता नाही राहिलं.
नदीवरून बाहेर म्हणजे घरी जायसाठी मनच नव्हतं होत, कारण की नदीवर एवढं गमत जायलाच भयानक. वातावरण पण मस्त होतं, जिकडे तिकडे हिरवगार परिसर, साईडनं मस्त तिकडे फुलाचे पण वावर होते, वावर म्हणजे शेत होते. आई भलकशी भेट जाय नदीतून यासाठी, कारण की आम्ही ज्या नदीतून आलो की नाही तर त्या साईडनं लय मोठं असं शेवाय शेवाय होतं, ते तिथे असा पायच घसरत जात जात. तर हे माझी बहीण आहे पिवळ्या साडीवाली, हे आई आहे. तर मग बहीणचे लेकरं पण आले होते, तीन पोरं तिचे, दुसरी बहीण आहे तिच्या पण दोन पोरी आल्या होत्या. बाबा आले, <laughs> बाबा म्हणत होते की काही राहिलं का, काही राहिलं का, सर्व घेतलं का. बाबा म्हणत होते की आणखीन तिथंसा पॉवर हाऊस आहे म्हणत, तिथंसा चला. मी म्हटलं नाही, म्हटलं फक्त बोरच घेऊन ये जा म्हटलं आमच्यासाठी. कसे गोड बोर आणले होते. पण काका जेवायसाठी आले होते, तर मग काकाच्या बकऱ्या चाऱ्यासाठी बाबा तिकडे गेले होते. काका जेवेपर्यंत बाबांना बकऱ्या नेल्या होत्या काकाच्या. तर मग काका जेवण करून गेले आणि लगे मग बाबा वापस आले. तुम्हाला दिसतच नाही इकडे पॉवर हाऊस आहे, तर इथंसा म्हणत जा आणि तिथंच आपण व्हिडिओ काढून या. पण आम्ही म्हटलं की नाही, आता लय टाइम झाला, लवकर आम्हाला घरी पण यायचं होतं वापस, म्हणजेच की आमच्या घरी आम्हाला वापस यायचं होतं, म्हणून आम्ही काळजीनं घरी आलो होतो. नाहीतर मग नदीवरून तर घरी यायचं मूडच नव्हतं आमचं. तर खरंच कोणाला असं वाटेल की एवढ्या साजऱ्या नदीवर आलो आपण आणि घरी लवकर जावा, मन नाही होत ना. तर माय पण तसंच झालं होतं, मला पण घरी जायची खरंच मनापासून इच्छा नव्हती. तर काही हरकत नाही, आता एखाद्या डबलच्या वेळेस गेले की सकाळपासून जाईन आम्ही. बाबा पण आले होते, बाबा निघाले होते. आईले भाजी पुढे न्यायची होती पटकन सटकन, कारण की भाजी सांडत होती. पॉवर हाऊस पाहू शकता तुम्ही, मोठंच्या मोठंच आहे, लय जुन्या काळचं आहे हे. आम्ही लहान लहान होतो तेव्हा त्यावेळेस जात होतो. आम्ही या निमित्तानं आलो होतो कारण की काकाच्या घरी रोडगे होते, काकानं रोडगे खायसाठी बोलावलं होतं. तर मग आम्ही गेलो तर म्हटलं चला गड्या आज नदीवर पण जाऊ. तर सर्वच जण आम्ही नदीवर आलो होतो, नदीवर चिकनची पार्टी पण केली.
तर मंडळी, आता चिकन आम्ही पार्टी केली, तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर बाय, आता भेटू.